अ, अजूनही ब- मतदार यादीमध्ये बोगस मतदान म्हणजे मृतकाचे आणि यांचे बोगस डबल डबल नाव आहेत, अजून ते डिलीट केले गेले निवडणूक आयोगाने.
निवडणूक आयोगाशी या संदर्भात दीर्घ चर्चा झालेली आहे. अगदी काल पुढे ढकललेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील मतचोरीचा मुद्दा हा काँग्रेस पक्षाने ऐरणीवर आणून ठेवलेला आहे. मतदार यादीमध्ये दुबार तिबार ज्यांचे ज्यांचे नाव आहे त्यांच्या पुढे स्टार आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी जर मतदान केलं तर तशा प्रकारचं डिक्लेरेशन देखील त्यांचं होणार आहे. त्यामुळे त्यांचं मतदान जर शहरात असेल तर गावातील त्यांचं मतदार यादीतील नाव रद्द करण्याच्या अनुषंगाने देखील निवडणूक आयोगाने आश्वस्त केलेलं आहे. आणि सोबतच त्यांना गाव पातळीवर मिळणाऱ्या सर्व ज्या सवलती आहेत त्या ठिकाणच्या सवलती त्या बंद करण्यात येण्याच्या अनुषंगाने देखील त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. मृतकांच्या नावावर मतदान करण्याचा देखील किंवा नाव दुसऱ्याच्या नावावर मतदान करण्याच्या अनुषंगाने देखील आम्ही तीव्र स्वरूपाचा त्या ठिकाणी शंका व्यक्त केलेली असताना त्या संदर्भात देखील कडक कारवाई ही केल्या जाईल अशा स्वरूपाने निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. जिल्हा प्रशासनाला देखील तशा स्वरूपाचं पत्र आम्ही दिलं होतं, त्या पत्रावर देखील त्यांच्यावर गुन्हे नोंदवू ही देखील गावी जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे. तर दस्तरखुद पोलीस अधीक्षकांनी या संदर्भामध्ये ज्या तक्रारी येतील किंवा जो मतदान केंद्रामध्ये जो बोगस मतदार पकडला जाईल त्याला तातडीनं आम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल करू असं पोलीस प्रशासनाने देखील सांगितलेलं आहे. तर मतचोरीचा मुद्दा हा ऐरणीवर असताना या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही भाजपचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. या अनुषंगानं कार्यकर्ते देखील तयार आहेत, कायदा देखील याच बाजूने आहे आणि प्रशासन देखील आता यावर निर्णायक भूमिका घेत आहे.
अ, स्थानिक आमदार जे अ, संजय गायकवाड आहेत, ते बोलतात तीन हजार कोटी अ, विकास निधीचा आणून विकास केला आहे. काय काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी या सर्व तीन हजार कोटीचा जो हिशोब आहे तो श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून द्यावा. नागरिकांची सनद म्हणजे प्रत्येक काम होत असताना त्या ठिकाणी त्या एस्टिमेटच्या सर्व त्यामधल्या तरतुदीच्या अनुषंगाने फलक लावणं आवश्यक असतं. मात्र बुलढाण्यात झालेल्या कोणत्याच विकास कामाचं अंदाजपत्रक हे प्रकाशित झालं नाही आणि कुठल्याच प्रकारची त्याचा तपशील हा भूमिपूजनाच्या किंवा उद्घाटनाच्या वेळेस लावण्यात आलेला नाही. त्यामुळे माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी या संपूर्ण विकास कामाची फेकमफाक न करता एक श्वेतपत्रिका स्वरूपामध्ये त्याचा हिशोब बुलढाणेकरांच्या पुढे मांडावा. राहता राहिला तीन हजार कोटी तीन हजार कोटी तर कदाचित त्यांना तीन हजार कोटीचा मी भ्रष्टाचार केला आहे असं त्यांना सांगायचं असेल आणि त्या अनुषंगाने ते हा आकडा सांगत असावेत. बुलढाण्यात कुठेही दुर्दैवानं विकास झाल्याचं हे आढळून येत नाही. विकास हा लापता आहे. योजना जी आहे तिचाच बोलबाला हा केवळ आणि केवळ हा आढळून येतो. तर भयमुक्तचा आणि अवैध व्यवसायाच्या अनुषंगानं बुलढाण्यामध्ये सर्वोच्च स्वरूपाचा आज रोजीची विकृती हा नंगा नाच आणि थैमान हे घालत आहे, हे देखील या निमित्तानं सांगत असताना दुसरीकडे कुठे बुलढाण्याहून रेल्वे नेणार, बुलढाण्यात विमानतळ करणार आणि वैनगंगेचं पाणी हे थेट येळगावमध्ये आणून टाकणार, अशा स्वरूपाचे त्यांचे जे वक्तव्य आहेत ते हास्यास्पद आहेत. याचा कुठला अंदाजपत्र, कुठल्या प्रशासकीय मंजुरात, तांत्रिक मंजुरात त्यांनी त्या सादर कराव्यात. मुंगेरी लाल के हसीन सपने असं तरी एकंदरीत त्यांच्या या सगळ्या भाषणांचं हे वर्गीकरण होतं. बुलढाण्यामध्ये मेडिकल कॉलेज आलं, ते शासकीय मेडिकल कॉलेज आहे आणि हे मेडिकल कॉलेज आता जरी सुरू झालं असेल तरी त्याचा एक मोठा प्रवास आहे, त्यामध्ये अनेकांचं योगदान आहे. मुळात प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज व्हावं हा धोरणात्मक जो निर्णय आहे त्याची ती अंमलबजावणी आहे. आता त्या कॉलेजात माझ्यामुळे ऍडमिशन होतात असं म्हणणं म्हणजे गाड्या गाडं मीच ओढत आहोत अशा प्रकारचं कुठेतरी अहंकार हा त्यांच्या या बोलण्यातून हा आढळून येत आहे. वैनगंगा नळगंगा हा जलपुरुष भारतभाऊ यांचा प्रकल्प आहे आणि अजून तो पूर्ण व्हायला किती पिढ्या लागतील हे काही सांगता येत नाही. एकंदरीत गोंधळलेला मामला आहे. पायाखालची जमीन जी आहे ती सरकलेली आहे, बोलायसाठी दुसरं काही नाही. परिवारवाद हा शिगेला पोचलेला आहे. त्यामुळे डिफेंडर गाडीत बसून अशा भाषणांच्या माध्यमातून ते स्वतःचा डिफेन्स करत असतानाची केवलवाणी परिस्थिती आज त्यांची या ठिकाणी बघायला मिळत आहे.
निवडणुकीमध्ये अ, मंत्रिमंडळच कामाला लागलं होतं. विमानाने गेलेत, पुढे हेलिकॉप्टरने गेलेत, अ, ठिकठिकाणी प्रचारसभा घेतल्यात. मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्री असतील. काय वाटतं याचा अ, परिणाम काही अ, आपल्या अ, निवडणुकीवर होऊ शकतोय का?
अनेक ठिकाणी मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री गेले, मात्र सभा होऊ शकल्या नाही. शेवटी स्थानिक उमेदवारांच्या नेत्याच्या घरी चहापाणी घेऊनच त्यांना पळ काढावा लागला. त्यामुळे त्यांना हेलिकॉप्टर, विमान हा जो जलवा आहे हा त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे आता दोन दिवस कालपासून मोठ्या प्रमाणावर पैसा हा फेकण्याचं काम भाजपकडून आणि त्यांच्या मित्रपक्षाकडून सुरू आहे. पैसा फेक तमाशा देख हे धोरण जे आहे हे त्यांचं जुनं धोरण अवलंबण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मात्र यावेळेस जनता त्यांच्या या प्रयत्नांना भीक घालणार नाही असा विश्वास वाटतो.
निवडणूक आयोगाने चोवीस ठिकाणच्या निवडणुका रद्द केल्या.
हे अत्यंत संतापजनक अशा स्वरूपाचं निवडणूक आयोगाचं हे काम आहे. निवडणुकीला काही तास उरलेले आहेत आणि त्यावेळेस आपण लोकशाही मूल्यांची पायमल्ली करता. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि एकंदरीत निवडणुकीच्या संदर्भात संविधान सांगतं की एकदा प्रक्रिया सुरू झाली की ती थांबणार नाही. नंतर इलेक्शन पिटिशनच्या माध्यमातून जे होईल ते होईल. अशा वेळेस अन्याय पण किंबहुना अनेक ठिक वेळेस झालेला आहे. मात्र निवडणुकीची प्रक्रिया एकदा सुरू झाली की ती थांबत नसते. आता शेवटच्या तासांमध्ये निवडणुका थांबवून अत्यंत चुकीचा संदेश हा निवडणूक आयोगाने दिलेला आहे. आणि इतक्या दिवसांपासून आपण निवडणूक आयोग हा सरकारच्या हातचं भावलं झालेलं आहे, कठपुतली झालेलं आहे हे जे म्हणत होतो त्याला त्यांच्या या निर्णयातून त्यांनी दुजोरा दिलेला आहे. कुठलंही ठोस कारण नाही.
आणि राजकीय गैरसोय ज्या ज्या ठिकाणी आहेत, किंबहुना निवडणूक आयोगाला, सरकारला आम्ही सर्वश्रेष्ठ दाखवायचं आहे म्हणून हा त्यांनी केलेला एक अत्यंत चुकीचा प्रयत्न आहे. आम्ही त्याचा त्या निर्णयाचा निषेध करतो, धिक्कार करतो.
की काँग्रेस लुप्त जहाज आहे, अ, देशातून हद्दपार होईल.
ते बोलत असताना ते मागे वळून जर बघितलं असतं तर त्यांना काँग्रेस ही भाजपत किती शिरली आहे हे त्यांच्या लक्षात आलं असतं. काँग्रेस मुक्त भारत करण्याच्या नादात आता काँग्रेस युक्त भाजप ही त्यांनी कुठेतरी केलेली आहे, याचं त्यांनी भान ठेवावं. काँग्रेस हे दल नाही, काँग्रेस हा पक्ष नाही, तर काँग्रेस हा विचार आहे आणि तो विचार या भारताच्या मातीतून, अर्थात भारताचा डीएनए आणि काँग्रेसचा डीएनए हा एक आहे. त्यामुळे यापूर्वी अनेकांनी हा भारत जो विचार आहे, जो भारतात नावाचा एक संकल्प आहे, भारत माता नावाची जी एक जिद्द आहे, स्वराज्य स्वराष्ट्र नावाचा जो संकल्प आहे, याची अजून ओळख त्यांनी करून घेतलेली नाही. संघांच्या शाखेत जाऊन छोटे छोटे पुस्तकं वाचून त्यांनी या भारताचा तानाबाना हा ओळखलाच नाही, हे त्यांनी जाणून घ्यावं. महात्मा गांधींना राष्ट्रपिता का म्हणतात, तर राष्ट्र नावाची संकल्पनाचा जन्म दिला आणि भारतीय जनता पक्षाने त्याच राष्ट्रपित्याला मारण्याचं काम केलं. त्यामुळे मुंह में राम आणि बगल में नथुराम हे काँग्रेस पक्षाच्या एकंदरीत वाटचाल आणि ध्येय धोरणांना ते ओळखू शकत नाही. हा मिळालेली आपल्याला संधी आहे, त्या संधीतून जनतेचे कामं करा, भ्रष्टाचार थांबवा, एवढंच बावनकुळेजींना मला सांगायचं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.